ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
सिंदी रेल्वे शहरातील पाण्याच्या समस्येसाठी जिल्हाधिकारी यांच्या दालनात खासदार अमर काळे, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, जिल्हाध्यक्ष सुनील राऊत व शिष्टमंडळाची बैठकीचे आयोजन करण्यात आले. सिंदी रेल्वे शहरात पाणीपुरवठ्याचे बाबतीत आज जी समस्या निर्माण झालेली आहे व तिचे उग्र रूप दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. मुख्याधिकारी आठवड्यातून एक दिवस सिंदी नगर परिषदेला भेट देत असतात, त्यामुळे सर्व कारभार नियोजन शून्य झालेलं आहे. ज्या ज्या भागात पाणी टंचाई जास्त आहे त्या भागात जास्तीत जास्त प्रमाणात बोरवेलचे नियोजन आधीच करणे आवश्यक होते. ज्या प्रभागात बोरवेल नादुरुस्त आहेत त्यासुद्धा दुरुस्ती करण्यात आल्या नाहीत. नगर परिषदेतर्फे 5 दिवसानंतर पाणी पुरवठा होतो, त्यावेळी 1.5 तास नळ सुरू राहतात. शहरात 80% नळांना तोट्या नाहीत व प्रत्येकाची इतके पाणी साठवून ठेवण्याची क्षमता नाही, त्यामुळे 30% पाणी वाया जाते. याबाबत कसलेही नियोजन नाही. सिंदी रेल्वे नगर परिषदेत नवीन कायमस्वरूपी मुख्याधिकारी देण्यात यावे. वाकसूर येथे 30 हॉर्स पॉवरच्या मोटार पंप होती. जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी 30 हॉर्स पॉवरऐवजी 25 हॉर्स पॉवरच्या मोटारो लावण्यास सांगितले. पूर्वीप्रमाणे 30 हॉर्स पॉवरची मोटार पंप लावण्यात यावे. शहरात पाणी पुरवठा पूर्वीप्रमाणे माहे एप्रिल, मे, जूनमध्ये 2 दिवसाआड व बाकी वेळेस 1 दिवसाआड पूर्वीप्रमाणे नियमित पाणीपुरवठा करण्यात यावे. या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाद्वारे अप्पर जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी सिंदी रेल्वे शहरातील पाण्याची भीषण परिस्थिती बघता पाण्याची समस्या तात्काळ निकाली काढण्याचे आश्वासन दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, तालुका अध्यक्ष महेश झोटिंग पाटील, माजी नगरपालिका उपाध्यक्ष सुधाकर खेडकर, शहराध्यक्ष गंगाधर कलोडे, काँग्रेसचे नेते आशिष देवतळे, समाजसेवक सुनील डोंगरे, शहर सचिव धनराज झिलपे, बाबाराव सोनटके, युवा शहराध्यक्ष तुषार हिंगणेकर, सुनील बोबले, बंटी बेलखोडे, युगल अवचट, शेषराव घंगारे, गुड्डू कुरेशी, अतुल काळबांडे, गजानन घोडे बावणे आदी उपस्थित होते. रोहन भोयर, ULAT TAPASANI news, Wardha.